विक्रमगड तालुक्यामध्ये खुनशी राजकारण सुरू झालेलं आहे. म्हणजे आपल्यापेक्षा कुणी मोठा होऊ नये किंवा सगळं आपल्यालाच काही मिळावं यासाठी जो संघर्ष सुरू आहे त्यामध्ये खूप मोठ्या गोष्टी घडतायत. म्हणजे कोणाचे हातपाय तुटतायत, कोणाला मारहाण होते, कोणावर अन्याय अत्याचार होतो, तर कुणाला अन्याय अत्याचाराच्या नावाखाली जेलमध्ये टाकलं जातं. जे आजच घडलेली घटना आहे, तुषार सांबरे नावाच्या कार्यकर्त्याला बलात्काराच्या आरोपाखाली तुरुंगात टाकलं गेलंय. याच तुषार सांबरेंनी आधी अनेकांवर गुन्हे दाखल केले होते. आज तुषार सांबरे याच्यावरच गुन्हा दाखल झालाय. ते एकूणच राजकारण हे तिथलं गढूळ झालंय. म्हणजे पैसे वाढल्यानंतर माणसाला अक्कल येते अशातला काही भाग नाहीये. पैसा आल्यानंतर अवदसा आठवते हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे. आणि त्यातूनच जो काही संघर्ष सुरू झालाय तो आता विकोपाला जाईल अशी परिस्थिती विक्रमगड तालुक्याची आहे. आणि म्हणूनच या सगळ्या संघर्षापासून जे सुज्ञ तरुण आहेत, जी चांगली मंडळी आहेत, ज्यांचं स्वतःचं करिअर आहे, त्यांनी या भामट्यांच्या मागे लागून आपलं करिअर बर्बाद करून घेऊ नये. कारण यांची प्रकरणं उघडकीस येत राहतील. त्यांनी जेवढी जेवढी पापं केलेत ती पापं त्यांना भोगावी लागतील. हा त्यांच्या कर्माचा भाग आहे. मात्र आपण स्वतःहून त्याच्यामध्ये गुरफटत जाणं, त्यांना साथ देणं किंवा कोणाला तरी बर्बाद करण्यासाठी कोणाची तरी बाजू घेणं, हे जे काही प्रकार सुरू आहेत ते थांबवले पाहिजेत. म्हणजे खरं तर आपलं करिअर आपण स्वतः निर्माण केलं पाहिजे. म्हणजे कोणीतरी आपलं करिअर येऊन निर्माण करेल, आपल्याला मदत करेल या आशेवर जर आपण राहिलो तर आपलं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्याच्या हाती पैसा आलाय तो फक्त स्त्रियांचा उपभोग घेणं हेच जाणतोय आणि त्यातूनच ही सगळी प्रकरणं उघडकीस येत आहेत. म्हणजे विक्रमगडमध्ये बलात्काराचे गुन्हे दाखल होणं आणि तेही आदिवासी मुलीवर हे अत्यंत घाणेरडं आणि घृणास्पद आहे. मात्र यामागे एक मोठं राजकारण शिस्त आहे हेही सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे.